गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी चेन स्नॅचिंग व मारामारीच्या चार गुन्ह्यांमध्ये फरार असलेला आरोपी जेरबंद दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीनामे राकेश एकनाथ ससाणे वय एकतीस वर्ष राहणार शिवनगर आनंद वल्लीगाव गंगापूर रोड नाशिक हे रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान त्यांच्या राहत्या घराजवळ त्यांच्या मित्रासोबत शेकोटीजवळ शेकत बसले असताना आरोपी सचिन केशव पाटील यांनी पाठीमागून येऊन त्यांच्या हातातील धारदार हत्याने फिर्यादीच्या डोक्यात व खांद्यावर मारून दुखापत करून धमकी देऊन पळून गेला होता त्याबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा एक तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन प्रमाणे दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला होता गंगापूर पोली पोलीस स्टेशन कडील गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व पथक सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी नामे सचिन केशव पाटील वय एकोणतीस वर्ष राहणार रूम नंबर चार घरकुल बिल्डिंग शिवनगर आनंदवली नाशिक हा सातपूर परिसरातील बंधुरे मळ्यात लपून बसला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील पोलीस हवालदार वाहक अठराशे शेहेचाळीस महाले पोलीस अंमलदार चौदाशे अडतीस सोनू खाडे पोलीस अंमलदार तेवीस शून्य एक गोरख साळुंके आशानी सातपूर बंधुरेमाळ्याच्या परिसरात एक किलोमीटर पायी चालत जाऊन बंधुरे बंधुरेमाळ्याच्या परिसरात सापळा रचून बंधुरेमाळ्यातील संपूर्ण बागेची पायपीट केली असता तलावाच्या बाजूने सचिन केशव पाटील हा पायी चालत त्याच्या मोटरसायकलीकडे येत असल्याचं दिसून आल्याने पोलीस पथकाने त्या शितापीने पकडून ताब्यात घेतलं त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव सचिन केशव पाटील वय एकोणतीस वर्ष राहणार रूम नंबर चार घरकुल बिल्डिंग शिवनगर आनंदवल्ली नाशिक असे सांगितले त्यास गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीन या गुन्ह्याच्या पुढील कारवाई का पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांचा अभिलेख तपासला असता त्याने व त्याच्या साथीदार अनिल सुभाष चिंतामणी वयवर्ष एकोणतीस राहणार वडाळा महादेव लक्ष्मीनगर तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर अशानी नाशिक शहरात चार चेन स्नॅचिंग चे व एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा असे एकूण पाच गुन्हे केलेले असून त्यांच्याकडून छप्पन ग्रॅम सोने व एक मोटरसायकल जप्त करण्यात आलेली होती त्यांच्याकडून एकूण चार लाख एक्क्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता आरोपी सचिन केशव पाटील वय एकोणतीस वर्ष राहणार रूम नंबर चार घरकुल बिल्डिंग शिवनगर आनंदवल्ली नाशिक हा खालील चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये फरार आरोपी असल्याचं निष्पन्न झालं आहे सदरची कारवाई ही माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय श्री किरण कुमार चव्हाणसो पोलीस उपायुक्त परिमंडळ एक माननीय श्री नितीन जाधव सो सरकारवाडा विभाग नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस सुनिल पोलीस निरीक्षक निरीक्षक सुनील निरीक्षकडे जगवेंद्रसिंग राजपूत पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील पोलीस हवालदार वाहक अठराशे शेहेचाळीस गिरीश महाले पोलीस अंमलदार चौदाशे अडतीस सोनू खाडे पोलीस अंमलदार तेवीसशे एक गोरख साळुंके पोलीस नाईक आठशे साठ भागवत थविल यांनी केलेली असून गंगापूर पोली स्टेशन पुडिल पोलीस स्टेशनकडील गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार वाहक एक हजार अठ्याहत्तर मोहिते करत आहेत